प्रकारचा असणारा त्या ठिकाणी आता एवढं खावं लागेल, एवढं असणारं खायला पाहिजे असा भाव त्या ठिकाणी असणारा नाही. जे येईल ते वाढण्याचं कार्य, ज्याच्या मनामध्ये जी इच्छा खाण्याची आहे ते वाढण्याचं कार्य त्या चौघी जणी करतायत असं नाथांनी इथे वर्णन केलेलं आहे.
सुमेधा सावधान वाढी, राजे झाले निज परवडी, ब्राह्मण तृप्ती झाली गाढी, धोती गुढे निथिलावती.
तरी असो सुमेधा नावाची जी पत्नी ती असणारी अगदी सावधानतेनं त्या ठिकाणी वाढू लागलेली, सर्व राजे असणारे त्या ठिकाणी जेवू लागलेले. प्रभू रामचंद्रजीच्या पंगतीला काही सर्वसाधारण व्यक्ती नव्हते, आहे का नाही? राजे महाराजे ऋषी मंडळी आणि सर्व असणाऱ्या त्या ठिकाणी घेऊन असणारे जेवू लागलेले आहेत. ग्रंथकर्ते नाथांनी सांगितलेले, पूर्वी पितांबर होते बरं का, धोत्र नेसत होते, आता पॅन्टी इथा जेवण असणारे किती जेवावं हे कळना आणि पोट भरलं म्हणून आपल्या धोत्राचे कष्ट ठुले ढिल्ले करू लागले. नाथांची भाषा आहे बरं का, कारण जेवत असताना पोट दबू लागलं, किती खावं याचं भान कोणाला राहिलं नाही. अशी त्या ठिकाणी असणारी अवस्था का झाली तर प्रभू रामचंद्रजीच्या पंगतीला आणि वाढणारी सुमेधा आहे म्हणून त्या ठिकाणी असणारी स्थिती झालेली आहे.
तृप्ती झाली सकळिका, उष्टावनी रघुकुळ टिळका, रामनामी निज मुद्रिका ठाई देखा ठेविली.
तरी अशा ठिकाणी पूर्णपणे सर्वांची तृप्ती झालेली. बरं झालं बरं का, मला जेवायला वाढायचं काम आलं, पंक्तीला वाढता येत नाही मला. पूर्वी अगोदर लय वाढायचो मी, आहे का नाही, नादच होता मला. कुठं बी गेलो कार्यक्रमाला अगोदर त्या ठिकाणी वाढायचं काम आणि पुन्हा मग असणार पात्र उचलण्यापर्यंत काम करायचं आणि पुन्हा शेवटी जेवायचं. पण आता वर वर कटाळा यायला म्हणून जरा थोडस बसतो, कारण त्या ठिकाणी असणारं वाढण्याचं काम असणारी सुमेधा सावधानतेनं त्या ठिकाणी करू लागलेली. सर्वांनी तृप्तीचे त्या ठिकाणी असणारे ढेकर दिले आणि प्रभू रामचंद्रजी तृप्त झाले आणि राम नामांकित मुद्रिका जेवलेल्या जाग्यावर प्रभू रामचंद्रजींनी तिथं ठेवली. आनंद असणारा त्या ठिकाणी व्यक्त करू लागलेले आहेत. पूर्ण असणारे तृप्तीचा ढेकर त्या ठिकाणी दिलेला आहे. कारण आज कोणाच्या पंक्तीला जेवायला भेटलं? रामाच्या पंक्तीला जेवायला भेटलं, याचा आनंद त्या ठिकाणी असणारा व्यक्त तिथं सर्वजण करतायत.
श्रीराम नाम मुद्रा देखता, उल्हास सुमेधेच्या चित्ता, चरणी लागली रघुनाथा, लाज सर्वथा विसरली.
तरी अशा ठिकाणी कशी अवस्था आहे ग्रंथकर्ते नाथांनी असणाऱ्या या ठिकाणी इथं वर्णन केलेलं आहे. प्रभू रामचंद्रजीची असणारी त्या ठिकाणी पूर्णपणे नामांकित मुद्रिका पाहिली, पाहिल्याबरोबर सुमेधा असणारी त्या ठिकाणी लज्जायमान झाली, आहे का नाही, लाजली. जावयाला सासून लाजावं, आजकालच्या सासा लाजत नाही, कारण त्यांनी काय लाज कुठं सोडली, आता योग्य नाही म्हणणं, परंतु जावयाला लाजावं ramayan सांगतं, कारण लाजली असणारी त्या ठिकाणी सुमेधा आणि राम नामांकित जी मुद्रिका आहे तिच्यावर मन वेधल्या गेलं. मन हे असणार त्या ठिकाणी वेधलं, प्रभूची मुद्रिका अखंड पाहावी अशी इच्छा असणारी कोणाची, सुमेधेची त्या ठिकाणी झालेली.
चला पुढील वाचक पत्रकार गोवर्धनजी बडे.
संतोषोनी रघुपती, सुमन माळा तीसी देती, हर्षन समाये त्रिजगती, सीता सती सभा
तरी असं या ठिकाणी पूर्णपणे सुमेधा असणारी त्या ठिकाणी पूर्णपणे सुसुप्ती असणारी त्या ठिकाणी पूर्णपणे अवस्थेला गेलेली सुमन माळा. सुमन शब्दाचे तीन अर्थ आहे. सुमन नावाची स्त्री, सुम सुमन म्हणजे चांगलं मन आणि सुमन म्हणजे एक फूल.